मंडळी, एकेकाळी शिवसेनेचा गरजणारा आवाज एकाच मंचावरून ऐकायला मिळायचा. बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या दोन डोळ्यातला उजवा आणि डावा प्रकाश म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. पण आज दोघंही वेगवेगळ्या वाटांवर आहेत. किंबहुना बाळासाहेब ठाकरे हयात असतानाच शिवसेनेचं त्यांनी रंगवलेलं भविष्य त्यांना रंगहीन होताना दिसलं. बाळासाहेबांचं पर्व संपल्यानंतर पुन्हा एकदा ठाकरे बंधू एक कुटुंब म्हणून महाराष्ट्रासाठी एकत्र येतील आणि लढतील अशी सर्वांना अपेक्षा होती, पण तो दिवस कधीही उजाडला नाही. परंतु या सगळ्यात बाळासाहेब, राज आणि उद्धव ठाकरे म्हणतात तसं माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, या सगळ्यांनाच असं वाटतं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रित येऊन महाराष्ट्र हातात घ्यावा. अगदी त्यांच्यात टोकाचा संघर्ष झाला, कितीही टीका एकमेकांवर त्यांनी केली तरी महाराष्ट्राची ही इच्छा कधीही बदलली नाही. पुन्हा पुन्हा हा विषय चर्चेत येतो आणि राहतो. आताही पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवत राज ठाकरे यांनी आपला हात समोर केला आहे. प्रश्न मात्र असा पडतो, उद्धव ठाकरे तो हात हातात घेणार का? असं झाल्यास महाराष्ट्रावर काय परिणाम होणार आहे? आतापर्यंत तरी या गोष्टीची शक्यता नव्हती. यावर आपण आधी चर्चा केलीच आहे. पण स्वतः राज ठाकरे समोर आलेत म्हटल्यावर काहीतरी आहे जे आपल्याला दिसत नाहीये आणि तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, शिवसेनेचा इतिहास बघितला तर बंड, फूट आणि भावनिक वादळं ही काही नवीन गोष्ट नाही. पण एक काळ असा होता जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांच्या आवाजावर लाखो मराठी माणसं एकत्र उभी राहत होती. पण बाळासाहेब गेल्यानंतर मराठी माणसं शिवसेना, मनसे आणि इतर पक्षांमध्ये विभागली गेली. पण बाळासाहेब गेल्यानंतर मराठी माणसं शिवसेना, मनसे आणि इतर पक्षांमध्ये विभागली गेली. आज मात्र त्यांच्या दोन पुतण्यांमध्ये संवादाचे दरवाजे उघडताना दिसतायत आणि महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा मोठ्या घडामोडीच्या उंबरठ्यावर उभं आहे. इतिहास बघितला तर शिवसेनेच्या वाटचालीत छगन भुजबळ आणि नारायण राणे यांसारख्या दिग्गजांनी बंड करून नवे मार्ग निवडले. पण सर्वात भावनिक हादरा दिला तो राज ठाकरे यांच्या निघून जाण्यानं. बाळासाहेबांच्या शब्दांवर जीव टाकणारे लाखो शिवसैनिक त्यांच्या दोघातली दूरता बघून आजही व्यथित आहेत. राज ठाकरे यांनी जय महाराष्ट्र करत महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नव्या पक्षाची स्थापना केली आणि सुरुवातीला मराठी अस्मितेचे झेंडे उंचावत विधानसभेत 13 आमदारांची ताकद मिळवली. पण या वाटचालीत अनेकदा राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का हा प्रश्न राजकारणाच्या पार्श्वभूमीवर सतत उपस्थित राहतो. अनेक वेळा दोघं कुटुंबीय कार्यक्रमात एकत्र दिसले, पण पक्षीय राजकारणानं त्यांना पुन्हा दूर फेकलं.
आज मात्र परिस्थिती वेगळी आहे. महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीत राज ठाकरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आपले वाद किरकोळ आहेत आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठी एकत्र यायला काहीही अडचण नाही. यावर उद्धव ठाकरेंनी लगेच प्रतिसाद देत, मी देखील भांडणं बाजूला ठेवायला तयार आहे, पण शपथ घेऊन ठरवायला हवं की कोणते हितसंबंध महत्वाचे, मराठी माणसाचे की भाजपचे, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. आता इथंही एक मुद्दा राहतो, तो म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमधील एकत्रीकरणाची भाषा. या मुद्द्यावर राज ठाकरे जितके संवेदनशील दिसले तितकेच उद्धव ठाकरे आक्रमक दिसले. किंबहुना यापूर्वी बऱ्याचदा राज ठाकरेंनी हात पुढे केला, मात्र वेळोवेळी उद्धव ठाकरेंनी त्यांना साथ दिली नाही. मात्र यावेळी त्यांचं स्टेटमेंट आक्रमक असलं तर कुठेतरी अपीलिंग सुद्धा वाटतंय. अर्थात त्यामागे उबाठा गटाची पडझड हे कारण असू शकतं. मात्र या संवादातून उभं राहतंय एक नवं समीकरण, एक नवा स्नेहसंवाद, जो मुंबई महापालिकेच्या निवडणुकांपूर्वी मोठा राजकीय भूकंप घडवू शकतो. पण जरी सूचक वक्तव्य झाली असली तरी 20 वर्षातील वाद, फोडाफोडी, निवडणुकातील जहाल प्रचार, व्यक्तिगत टीका आणि संघटनांमधील कटुता अजूनही ताजी आहे. उद्धव यांच्या नेतृत्वाखालील सेनेनं बाळासाहेबांच्या वारशावर दावा केला तर राज ठाकरे यांनी भगवा पदर घेत थेट हिंदुत्वाच्या भूमिकेत प्रवेश केला. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून फूट काढत भाजपसोबत सरकार स्थापन केलं आणि कोणती खरी सेना यावर कोर्टात लढाई सुरू झाली. शिंदे गटाचे नेते राज ठाकरेंच्या स्नेहभोजनांमध्ये सामील होऊ लागले आणि मनसेसोबत जवळीक वाढवू लागले. त्यामुळं मनसे शिंदे गटाचं संभाव्य युतीचं राजकारण सुद्धा चर्चेत आलं. पण उद्धव ठाकरे यांनी मात्र शिंदेंना बोचत त्यांच्यावर बाण चढवले. दरम्यान संजय राऊत, छगन भुजबळ यांच्यासारख्या जुन्या शिवसैनिकांनी राज उद्धव एकत्र यावं अशी मनीषा व्यक्त करत ही चर्चा उंचावली. भुजबळांनी तर 2014 मध्ये अशी संधी गमावली गेल्याचं नमूद करत आज काहीही होऊ शकतं अशी प्रतिक्रियाही दिली. मात्र मनसेचे संदीप देशपांडे हे यावर फारसे आशावादी नाहीत, कारण 2017च्या निवडणुकीत झालेल्या कटू अनुभवांनी अजूनही जखमा उघड आहेत. ही सगळी पार्श्वभूमी असूनही जर खरंच हे दोन नेते एकत्र आले तर ते मराठी मतदारांमध्ये मोठा भावनिक लाट निर्माण करू शकतात. पण त्यासाठी कोण झुकेल, कोण शर्ती मागे घेईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षाच्या आक्रमक रणनीतीपुढे ही प्रादेशिक जोडी टिकल्यानंतर त्यांचा अजेंडा किती एकसंध राहील हे महाराष्ट्र ठरवेल. एकंदरीतच राजकारणात कोणतीही गोष्ट अंतिम नसते, ना मैत्री ना वैर.
आज जे शक्य वाटत नाही ते उद्या वास्तव होऊ शकतं. पण राज-उद्धव या ठाकरे बंधूंनी जर खरंच एकत्र येण्याचा मार्ग स्वीकारला तर केवळ एक निवडणूक नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय समीकरण बदलतील. आता महाराष्ट्र पाहतोय कोण पुढाकार घेतंय आणि कोण झुकतंय, कारण हे दोघं एकत्र आले तर या दोघांचा पक्ष कुणाचं मुख्य नेतृत्व स्वीकारणार, किंबहुना पक्षाचा प्रमुख कोण असणार हा मुद्दा येतोच. आणि मुळात नेतृत्वावरूनच सारं काही सुरू झालं होतं. त्यामुळे आता राज ठाकरे उद्धव ठाकरे कसे एकत्र येतात याकडे सर्वांच्याच नजरा लागलेल्या आहेत. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते या सर्व राजकीय शक्यता खऱ्या ठरणार का, किंबहुना मुंबई महानगरपालिकेत महाराष्ट्राला अपेक्षित असणारी युती होणार का, हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.